नेहमीसारखेच आजही त्या दोघांचे भांडण झाले, पण यावेळी तो घराबाहेर न पडता तीच स्वतःहून घराच्या बाहेर निघाली. रागात असल्याने त्याने देखील तिला अडवले नाही. ती म्हणजे सलोनी. नवऱ्यासोबत वाद झाल्यानंतर सलोनी रागाने घराबाहेर निघाली खरी, परंतु रागाच्या भरात कुठे जायचं हेच तिला माहीत नव्हते. रस्त्याने जाता जाता ती स्वतःशीच बोलत बडबड करत होती. नेहमीच आहे याचं, एका गोष्टीसाठी किती वेळा बोलणार आहे मला? झालं ना एकदा सांगून त्याच्या मनातलं, परत परत तेच सांगून काय होणार आहे? स्वतःच नेहमी खरं करायचं. माझं म्हणणं तर साधं ऐकूनही घ्यायचं नसतं त्याला. जसं काय मला काही अक्कलच नाही. जी काही अक्कल द्यायची ती देवाने ह्यालाच फक्त दिली आहे. साधी गोष्ट होती, एवढं काय होतं त्यात? मान्य करायची तर लांबच, ऐकून देखील गोष्ट घेतली नाही यांनी. काय फरक पडला असता जर मी जॉबला गेले असते तर? घरातच तर बसून असते दिवसभर मी. पण नाही, नकार घंटा लावायचीच असते ना प्रत्येक मागणी पुढे माझ्या. चांगलं म्हटलं तुझ्या आईबाबांना आपल्यासोबत ठेवूया. ते आपल्यासोबत राहिले म्हणजे त्यांनाही आपला आधार आणि मलाही माझ्या करिअरवर फोकस करता येईल. पण नाही, यांना शिकलेली बायको पाहिजे, पण नोकरी करणारी बायको नको. घरात बसून यांची सेवा करणारी हवी फक्त. सलोनी एकटीच बडबड करत चालली होती, वाट जाईल तिकडे. सुमित आणि सलोनीचे लग्न होऊन पाच वर्ष झाली होती, पण या पाच वर्षात दोघेही पाचशे वेळा तरी भांडले असतील. सुमित तसा शांत स्वभावाचा होता, पण थोडा हट्टी आणि हेकेखोर देखील होता. आई वडिलांचा एकुलता एक मुलगा. लग्न झाल्यावर आई वडील गावी जाऊन राहिले. सुमित आणि त्याच्या बाबांचं फारसं पटत नसायचं. बाबांचा मृदू स्वभाव, नेहमीच सुमितच्या हट्टापुढे त्यांचा स्वभाव दुबळा पडायचा. शेवटी त्यांनी कटकटीला वैतागून गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. जाताना सुमितने त्यांना थांबवले देखील नाही. सलोनी नंतर खूप वेळा म्हणाली सुमितला, आईबाबांना इथे आपल्यासोबत राहायला घेऊन येऊया. पण सुमितचा त्या गोष्टीला प्रत्येक वेळी विरोधच असायचा. सलोनी बोलायला रोखठोक होती. ती तिचे विचार मांडायला कधीच मागे पुढे बघायची नाही आणि सुमित कधी माघार घेत नसे. त्यामुळे त्यांच्यात नेहमीच खटके उडायचे. इथे सलोनीला स्वतःच्या तंद्रीत वेळेचे भान उरले नाही. ती चालत चालत घरापासून बरीच लांब आली होती, तरी तिच्या लक्षात आले नाही. अखेर दम लागल्यामुळे ती एका ठिकाणी थांबली. चालून चालून तिचे पाय देखील आता दुखू लागले होते. घामाने पूर्ण अंग भिजले होते. एका हाताने घाम पुसून ती बाजूच्या बिल्डिंगच्या कोपऱ्यावरच बसली. बिल्डिंग तशी फार जुनी दिसत होती. तिचा रंग उडाला होता. पावसाच्या पाण्यामुळे ठिकठिकाणी शेवाळे जमा झाले होते. तीन मजल्यांची ती बिल्डिंग होती.
पहिल्या दुसऱ्या मजल्यावर तिन्ही सांजेची वेळ असल्यामुळे लाईट लागल्या होत्या. तिसरा मजला मात्र पूर्ण अंधारमय होत्या. सलोनी बसल्या बसल्या पूर्ण बिल्डिंगला पाहत होती. खालच्या खोल्यांमधून घरातले अस्पष्ट आवाज ऐकू येत होते. सलोनीला आता परत जाण्याची ओढ लागली होती. एव्हाना आकाशात काळे ढग जमा होऊ लागले होते. कोणत्याही क्षणी पावसाला सुरुवात होऊ शकते. सलोनी घरी जाण्याचा विचार करतच होती की मोठा आवाज झाला. त्या गडगडणाऱ्या ढगांचा आवाज ऐकून सलोनी एकदम दचकली. स्वतःला सावरत तिने आकाशात पाहिले. हलक्या पावसाला सुरुवात झाली होती. तिच्या मनातील राग आतापर्यंत काही अंशी निवळला होता. एक उसासा सोडत ती परत जायला निघाली. जाता जाता तिचे लक्ष त्या बिल्डिंगमधल्या तिसऱ्या मजल्यावर गेले. तिथला लाईट चालू बंद होऊन पुन्हा बंद झाला. काही वेळ सलोनी त्या खोलीकडेच पाहत होती. निडर असलेली सलोनी मनात कोणतीही भीती न बाळगता एकटक त्या घराकडे बघत होती. अचानक त्या खोलीच्या खिडकीचे दरवाजे उघडून काही क्षणातच पुन्हा बंद झाले. अचानक झालेल्या कृतीने सलोनी पुन्हा एकदा दचकली. तिला कळलेच नाही जे तिने पाहिले ते खरंच घडले होते की ते फक्त तिच्या मनाचा भास होता. तिने घाबरून इकडे तिकडे पाहिले. तिच्या आजूबाजूला दूरपर्यंत कोणीच दिसत नव्हते. तिने पुन्हा एकदा त्या खिडकीकडे पाहिले. ती बघत असतानाच त्या खोलीतील लाईट चालू झाली. आतून खिडकीच्या काचेवर एक सावली दिसू लागली. त्या सावलीच्या हालचाली सलोनी खाली उभं राहून टिपत होती. त्या सावलीने खोलीच्या मध्यभागी स्टूल आणून ठेवला. त्या स्टूलवर ती सावली उभी राहून छताच्या पंख्याला दोर बांधू लागली. सलोनी जागेवरूनच मोठ्याने ओरडली, अरे कोणी थांबवा त्यांना! ओ हॅलो, अरे कोण आहे रे ते? प्लीज थांबा, ऐका, कोणी आहे का? ते फाशी घेत आहेत स्वतःला, थांबवा कोणी त्यांना! ओ हॅलो, ऐका जरा. तिने आजूबाजूला पुन्हा एकदा पाहिलं. कोणी दिसतंय का ते पाहत पुन्हा खिडकीकडे पाहून ती हाका मारत होती. परंतु आजूबाजूला कोणीच दिसत नाही आणि ती व्यक्ती देखील थांबत नाही असं म्हटल्यावर ती स्वतःच धावत त्या बिल्डिंगच्या आतमध्ये शिरली. पटापटा पायऱ्या चढून ती एकाच दमात तिसऱ्या मजल्यावर पोचली देखील. त्या खोलीच्या बाहेर येऊन सलोनी जोर जोरात दार वाजवू लागली. आतल्या लोकांना हाका मारू लागली. इकडे तिकडे सैरभैर धावत कोणती खिडकी किंवा आत जायला कोणता मार्ग आहे का ते शोधू लागली. दरवाजा उघडा, असं चुकीचं काही करू नका, प्लीज दरवाजा उघडा. दरवाजाला धक्का मारायला जाणार तेवढ्यात तिचे लक्ष दरवाजाच्या कडीकडे गेले. त्यावर कुलूप होते. ते पाहून सलोनी पुरती गोंधळली. दोन पाऊल मागे जाऊन तिने दरवाजाला पाहिलं, नंतर आजूबाजूला पाहिले. त्या मजल्यावर ते घर सोडून काहीच नव्हते.
फ्लोअरवर देखील खूप घाण पडली होती. धूळ, पालापाचोळा, जळमटं पसरलेलं होतं. कित्येक दिवस तिथली साफसफाई झालेली नाही हे लगेच कळून आले. सलोनी बावरली होती. ती पुन्हा पळत खाली आली. सलोनीने पहिल्या मजल्यावर येऊन समोर दिसले त्या घराचा दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडा, लवकर दरवाजा उघडा. सलोनी जोरजोरात दार वाजवू लागली. कोण आहे? आतून एका बाईने दरवाजा उघडला. कोण आहात तुम्ही आणि कोण हवंय तुम्हाला? त्या बाईने विचारले. सलोनीला धाप लागली होती. तिचा चेहरा पूर्ण घामाने भिजला होता. डोळ्यातली भीती स्पष्टपणे दिसत होती. ती बाई अनोळखी सलोनीला पाहून संभ्रमात पडली. मी कोण आहे ते जाऊ द्या, तुम्ही चला आधी. सलोनीने त्या बाईच्या हाताला धरले. ओ बाई, कोण तुम्ही आणि मला असं कुठे घेऊन जाताय? त्या बाईंनी सलोनीच्याच हाताला दुसऱ्या हाताने धरून थांबवले. ते तिसऱ्या मजल्यावर, तिथे कोणीतरी फाशी घेतंय, आपल्याला थांबवावे लागेल, चला पटकन. सलोनी तिच्या हाताला धरून खेचू लागली. ओ थांबा, तुम्हाला वेड लागलाय का? कोणी नाही राहत तिकडे, तुम्हाला कोण दिसले तिकडे? जावा आपल्या घरला, उगाच यावेळी डोकं खाऊ नका. त्या बाईंनी सलोनीच्या हाताला हिसका देऊन हात झटकले आणि घरात जाऊन सलोनीच्या तोंडावर दरवाजा बंद केला. सलोनी मात्र सुन्न होऊन बंद दरवाजाकडे तशीच पाहत उभी राहिली. त्या बाईंनी सांगितले तरी सलोनीचे मन मात्र मानत नव्हते. तिथे कोणीतरी होतं. भले बाहेरून दरवाजाला कुलूप असले तरी आत कोणीतरी असावे असंच तिला वाटत होतं. तिने पुन्हा वरच्या मजल्यावर जाण्याचा निर्णय घेतला. ती दबक्या पावलाने हळूहळू पुढे जाऊ लागली. तिसऱ्या मजल्यावर आल्यावर तिला वेगळंच वाटू लागले. त्या मजल्यावरील वातावरण बदलू लागले होते. सलोनीने जसा सुकलेल्या पानांवर पाय ठेवला तसा कर्र आवाज झाला. इतक्यावर आजूबाजूला एकही झाड नसताना हा सुकलेला पालापाचोळा कुठून आला तेच तिला कळत नव्हतं. आधी त्या व्यक्तीला वाचवायचे होते म्हणून मागचा पुढचा विचार न करता ती आली होती. त्यावेळी या गोष्टीकडे तिचे लक्ष गेले नव्हते, परंतु आता तिला वेगळीच अनुभूती येत होती. मध्येच पानांचा आवाज येत होता. दरवाजाचा आवाज येऊ लागला. तिने दाराकडे पाहिलं असता ते बंदच होतं. अचानक थोडी थंडगार हवा आली. सलोनीला ती हवा स्पर्श करताच तिच्या अंगावर सरकन काटा आला. मानेवरील ओघळणारा घाम तळहाताने टिपत तिने दरवाजाच्या जवळ कान लावून आतला कानोसा घेतला. आतून कोणताच आवाज येत नव्हता. शेवटी तिने बाहेरून अडखळत हाक मारली, क कोणी आहे का आत? हॅलो हॅलो, कोणी आहे का आत? सलोनी हाक मारतच होती आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडला तशी सलोनी दचकून चार पावले मागेच सरली. कोणतीच हालचाल नाही हे पाहून तिने दरवाजा पूर्णच उघडला. दरवाजा उघडताच आतून कुबट वास येऊ लागला. सलोनीने नाकावर हात ठेवत घरात प्रवेश केला. घरात बाहेरच्या पॅसेजपेक्षा बेकार अवस्था होती. संपूर्ण घर काळे पडले होते. फर्निचरवर धूळ पडली होती. घरात प्रवेश करताच सलोनीला हॉलची अवस्था पाहून टेन्शन आले. आपण कोणत्या संकटात सापडलो याची पुसटशी कल्पना देखील तिला नव्हती. ती हॉलमधून आतमध्ये गेली. किचनमध्ये चार भांडी होती जी आडवी तिडवी पडली होती. जागोजागी धुळीचे साम्राज्य पसरलेले होते. सगळीकडे नजर फिरवत सलोनी शेवटच्या खोलीच्या इथे आली, जिथे तिने सावली पाहिली होती. त्या खोलीचे दार बंद होते. सलोनीने त्याला धक्का दिला, परंतु दरवाजा घट्ट लागला होता. सलोनीने थोडा जोर दिला तरी दरवाजा उघडला नाही. सलोनी दरवाजा खोलण्यासाठी काही मिळते का ते पाहू लागले. तेवढ्यात दरवाजा आपोआप उघडला. सलोनीने हलकेच दरवाजा आतल्या साईडला लोटला. तिने आत डोकावून पाहिले. आत डोकावून पाहताच तिने जे पाहिले ते पाहून सलोनी जोरात किंचाळली. ती जोरात ओरडत पाठीमागे न बघताच मेन दरवाजाकडे पळाली. दरवाजा पुन्हा बंद झाला होता. तिने जोर लावून दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यात ती अपयशी ठरली. घाबरत रडत हळूहळू चालत ती पुन्हा आतल्या खोलीत आली. तिने दरवाजाच्या इथूनच आतमध्ये डोकावून पाहिले. समोर पंख्याला एका बाईचे प्रेत लटकत होते. तिच्या गळ्यात दोरी बांधली होती. प्रेत इथून तिथून वाऱ्यासोबत हलत होते. जणू काही त्या बाईनी नुकतीच फाशी घेतली असावी. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सगळ्या घरात धूळ होती, सगळीकडे जळमट झालेली होती, परंतु त्या एकाच खोलीत सगळं काही साफसूफ होतं. सगळ्या वस्तू जागच्या जागी होत्या. त्या बाईच्या अंगावरची साडी देखील स्वच्छ आणि व्यवस्थित होती. सलोनीला समजत नव्हते की तिच्यासोबत काय चाललंय ते. त्या बाईच्या जवळ जावं की नाही याच संभ्रमात ती एकाच जागी उभी राहिली होती. त्या बाईचा जीव गेला होता. ती मरण पावली असणार असं समजून सलोनी त्या बॉडीकडे पाहत उभी होती. बॉडीचे निरीक्षण करण्यात ती इतकी गुंतली होती की तिच्या लक्षातच आले नाही की बॉडीचे डोळे उघडे आहेत आणि सध्या ते तिलाच पाहत आहेत. खालून वर बॉडीकडे पाहत असताना सलोनीची नजर त्यांच्या डोळ्याकडे गेली. ते निष्प्राण डोळे जसे सलोनीच्या नजरेला भिडले तसं सलोनीच्या अंगातून पूर्ण वीज सळसळत गेली. तिच्या डोक्यात मुंग्या येऊ लागल्या, पापण्या जळवू लागल्या. काही क्षणातच धाडकन ती जमिनीवर कोसळली.
इथे घरी सलोनीला जाऊन बराच वेळ झाला होता. रागात असताना सुमितने तिला घरातून बाहेर जाऊन तर दिले, पण आता त्याला काळजी वाटू लागली होती. एव्हाना बाहेर पावसाची रिपरिप चालू झाली होती. सुमितने तिला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा मोबाईल बंद येत होता. त्यांनी छत्री घेतली आणि रस्त्यांनी तिला आवाज देत तिचा शोध घेऊ लागला. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकालाच तो मोबाईलमधला तिचा फोटो दाखवून हिला पाहिले का म्हणून विचारत होता. खूप वेळ शोधून देखील त्याला सलोनी कुठेच सापडली नाही. हतबल होऊन तो रडू लागला. शेजारच्यांच्या सांगण्यावरून त्यांनी लगेच पोलिसात तिची हरवल्याची तक्रार दिली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलीस देखील लगेच शोधकार्याला लागले. सुमित आणि सलोनीच्या घरापासून सुरुवात करत पोलीस टीम बनवून चारही दिशेला तिचा तपास करत होते. काही तासांनंतर पोलीस त्या बिल्डिंगजवळ आले जिथे सलोनी आली होती. पहिल्या मजल्यावरील त्या बाईनी सलोनीला बरोबर ओळखले, जिच्याकडे काही वेळापूर्वी सलोनी मदत मागायला आली होती. पोलीस तिसऱ्या मजल्यावर गेले. त्या घराचा दरवाजा बंद होता, बाहेरून कुलूप होते. पोलिसांनी सलोनीला हाक मारली. सलोनीचा काहीच प्रतिसाद आला नाही. पोलिसांना वाटले सलोनी तिथून निघून गेली असावी. बिल्डिंगच्या थोडं पुढे एका दुकानात सी सी टी व्ही लावले होते. पोलिसांनी तिथले फुटेज मागवले आणि पाहिले. सलोनी त्या बिल्डिंगमध्ये जाताना त्यांना दिसली, परंतु परत येताना काही दिसली नाही. पोलिसांनी बिल्डिंगमधल्या रहिवाशांची परवानगी घेऊन तिसऱ्या मजल्यावरच्या त्या घराचा दरवाजा तोडला. आतल्या खोलीच्या दरवाजाजवळ त्यांना सलोनी निपचित पडलेली दिसली. त्यांनी ताबडतोब तिला दवाखान्यात ॲडमिट केले. सुमितला देखील लगेच कळवले. सुमित धावत पळत पोलिसांनी सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये आला. सलोनीची अवस्था पाहून त्याला खूप वाईट वाटले. उगाचच आपण तिच्यासोबत भांडलो याचा त्याला खूप पश्चाताप होऊ लागला. बेडवर निपचित पडलेल्या सलोनीजवळ खिन्न मनाने तो बसला. डोळ्यातून अश्रू निरंतर वाहत होते. ते पुसायचे देखील त्याला भान राहिले नव्हते. सलाईन लावलेल्या सलोनीच्या हाताला उचलून त्यांनी स्वतःच्या हातात घेतले. माफ कर सलोनी मला, माझ्यामुळेच तुझी ही अवस्था झाली, सुमित रडत होता. तितक्यात त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने मागे वळून पाहिले. डोंट वरी, त्या ठीक आहेत. फक्त कोणत्या तरी गोष्टीला त्या खूप घाबरल्या आहेत बहुधा, त्याचमुळे त्यांना चक्कर आली. तुम्ही आता त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. एकदा का त्यांची झोप झाली की त्यांना बरं वाटेल. डॉक्टरांनी सांगितलं तसं सुमित सलोनीला घेऊन लगेच घरी निघाला. टॅक्सी करून सुमित सलोनीला घरी घेऊन आला. घरी आल्यावर सलोनीला व्यवस्थित झोपून सुमित देखील झोपला.
मध्यरात्र उलटली होती. सगळीकडे सामसूम झाले होते. पहाट होण्यात थोडाच अवधी बाकी होता. अचानक सलोनीला जाग आली. मला निघावं लागेल, तो माझी वाट बघत असेल, तो कोणत्याही क्षणी इथे येईल, मला जावं लागेल, मला जावंच लागेल, हो हो मला जावंच लागेल, जावंच लागेल. सलोनी बडबड करत दरवाजा उघडू लागली. दरवाजाची कडी खोलण्याच्या आवाजाने सुमित उठला. त्याने पाहिले तोपर्यंत सलोनी घराबाहेर गेली सुद्धा. तो देखील तिच्या मागे लगेच धावला. त्याने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काही थांबली नाही. सलोनी पुढे पळत सुटली होती, तर सुमित तिच्या मागे बेभान धावत होता. दोघेही पुन्हा त्याच बिल्डिंगमध्ये आले. सलोनी तिसऱ्या मजल्यावर त्याच घरात गेली. सुमित देखील तिच्या मागोमाग आत शिरला. सलोनी, इथे काय करतेस तू? चल आपल्या घरी चल, तुझी तब्येत बरी नाही, घरी चल, आराम करायचा आहे तुला, चल. सुमित तिचा हात पकडून इकडे तिकडे बघत तिला परत नेऊ लागले. ए, कोण तू? मी तुला ओळखत नाही. सलोनीचा बदललेला आवाज ऐकून सुमित घाबरला. अगं सलोनी, मी सुमित, तुझा नवरा. तू ओळखत नाहीस का मला? आणि हे तुझ्या आवाजाला काय झालंय? सलोनी, तू बरी आहेस ना? काय होतंय का तुला? सलोनी. सुमित तिच्या दंडाला पकडून हलवू लागला. ए, सोड मला, मी तुझी बायको नाही, समजलं का? मी रत्ना आहे, रत्ना, आणि हे घर माझं आहे. इथे मी राहते, इथे मी माझ्या मुलाची वाट बघते. तो येणार आहे मला न्यायला, समजलं ना? जा तू, निघ इथून. सलोनीचा बदललेला आवाज, तिचा बदललेला अंदाज पाहून सुमित हादरला होता. सुमित तिथून जात नाही असं म्हटल्यावर तिने सुमितला जबरदस्तीने हाकलून लावले. तो बाहेर जाताच दरवाजा आपोआप पुन्हा बंद झाला. त्याने दरवाजा खूप वाजवला, पण सलोनीने आतून काही दार उघडले नाही. तो बाहेरच तिची वाट पाहत झोपी गेला. सकाळ झाली तेव्हा त्याच्या तोंडावर प्रकाश पडला. डोळे चोळत तो उठला. आधी तर त्याला काही कळलंच नाही की तो कुठे आहे तो. पण जेव्हा त्याच्या लक्षात आले तेव्हा त्याने लगेच दाराजवळ धाव घेतली. दार वाजवण्याकरता दारावर थाप मारली, पण दरवाजा उघडाच होता. त्याने आत जाऊन पाहिले. आत जाताच त्याला जबरदस्त धक्का बसला. सलोनीचा देह पंख्याला लटकत होता. सुमितने टाहो फोडला. त्याच्या रडण्याने संपूर्ण बिल्डिंग गोळा झाली. जो तो त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होता. हा कोण, कुठला, इथे काय करतोय, हा इथे कधी आला, ही कोण आहे, हिने फाशी का घेतली, असे एक ना अनेक प्रश्न ते एकमेकांना विचारत होते. त्यातील एकाने पोलीस स्टेशनला फोन करून कळवले. पोलिसांनी येऊन सलोनीला खाली उतरवले. खाली उतरवताना त्यांना सलोनीच्या हृदयाचे ठोके चालू असल्याचे जाणवले. त्यांनी लगेचच ॲम्ब्युलन्सला फोन करून बोलावले. डॉक्टरांनी लगेच सलोनीला ॲडमिट करून घेतले. तिची अवस्था बिकट होती. सुमित बाहेर उभा राहून काचेतून तिला पाहत होता. डॉक्टर सलोनीच्या तोंडावर ऑक्सिजन मास्क लावत होते. सगळीकडे नुसती धावपळ चालू होती. सिस्टर औषधांचे ट्रे घेऊन आत बाहेर करत होत्या. सुमितला ते पाहून अजूनच रडायला आले.
काही नाही होणार तिला, तिचे श्वास मी परत केल्यात तिला, होईल ठीक ती. सुमितच्या कानावर आवाज पडला. तो आवाज त्याला ओळखीचा वाटला. त्याने मागे वळून पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. त्याने आजूबाजूला पाहिले, तिथेही कोणी दिसले नाही. त्याला वाटले आपल्याला भास झाला असावा. त्याने पुन्हा सलोनीकडे लक्ष दिले. तिच्याकडे एकटक पाहत असताना त्याला काचेत एका बाईचे प्रतिबिंब दिसले. त्याने दचकून मागे पाहिले, पुन्हा तिथे कोणीही नव्हते. त्याने पुन्हा काचेमध्ये पाहिले. ती बाई तिथेच त्याच्याच मागे उभी असलेली त्याला दिसली. त्याने पुन्हा पुन्हा मागे वळून पाहिले, आताही तिथे कुणीच नव्हते. सलग पाच वेळा त्याने मागे पुढे पाहिले. ती बाई त्याला काचेत दिसत होती, पण तो मागे वळून पाहताना ती दिसत नव्हती. त्यांनी समोरील काचेवर हात ठेवला. जिथे त्या बाईचे प्रतिबिंब दिसत होते तिथे स्पर्श होताच त्याच्या आजूबाजूच्या परिसरात बदल होऊ लागला. तो क्षणार्धात हॉस्पिटलमधून त्याच बिल्डिंगमध्ये, त्याच मजल्यावर, त्याच घरात आला होता. समोर तीच खोली होती जिथे सकाळी सलोनीला पंख्याला लटकताना पाहिले होते. आता त्या खोलीचा दरवाजा बंद होता. त्याने तो उघडला. आत शिरताच त्याला वेगळेपण जाणवले. तिथे अजूनही पंख्याला दोर आणि खाली आडवा पडलेला स्टूल होता. सुमितला ते पाहून सलोनीची आठवण आली. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. तेवढ्यात त्याला खिडकीच्या बाजूने एक सावली पुढे येताना दिसली. जसजशी ती सावली पुढे येत होती तसतशी ती मानवी रूप घेत होती. खोलीच्या मध्यभागी येईपर्यंत ती पूर्णतः जिवंत माणसासारखी झाली होती. मध्यम वयाची ती बाई अंगकाठीने बऱ्यापैकी बारीक होती. चेहऱ्यावर कष्ट केल्याच्या खुणा दिसत होत्या, मात्र डोळ्यात तिच्या अंगार फुललेला होता. तिचे लाल भडक डोळे तिच्या मनातील राग दर्शवत होते. सुमित तिला घाबरून मागे सरकला. घाबरू नकोस, मी काही नाही करणार तुला. आत्तापर्यंत माझ्या तावडीत सापडलेला सावज जिवंतपणे इथून कधीच बाहेर पडलं नाही. परंतु तुझी बायको त्याला अपवाद ठरली का माहिती आहे का? तिने विचारले. रत्नाने त्याच्याकडे पाहत हाताचा इशारा बाजूच्या भिंतीकडे केला. सुमितने तिकडे पाहिले. त्या भिंतीवर एखाद्या चित्रफितप्रमाणे सकाळचा प्रसंग चालू झाला, जेव्हा सलोनी छताच्या पंख्याला फाशी घेऊन दोरीच्या साहाय्याने लटकत होती आणि सुमित तिला पाहून जोर जोरात आक्रोश करत होता. सलोनी, सलोनी उठ ना, ए सलोनी परत ये ना. तू म्हणशील ते करेन मी, पुन्हा कधी तुझ्यासोबत भांडण करणार नाही मी. तुझं सगळं ऐकेन, पण तू प्लीज परत ये सलोनी, ये ना परत. तुला हवं तिथे नोकरी कर, हवं ते कर जान, पण मला असं सोडून एकट्याला जाऊ नकोस. मी काय करू, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. सलोनी ये ना, मी आईबाबांना देखील बोलवतो आपल्यासोबत राहायला. तुझं स्वप्न आहे ना आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं एकाच घरात. प्रॉमिस, तू म्हणशील तसंच होईल, पण तू नको जाऊस मला सोडून. सलोनी.
सुमितचा आक्रोश त्याला दाखवल्यानंतर रत्ना बोलू लागली, मी माझ्या मुलाला जीवापेक्षा जास्त जपला. लहान असतानाच बापाचा आधार हरवलेल्या माझ्या लेकराला मी आई बाप दोघांचे प्रेम दिले. त्याला शिकवला, मायेने वाढवला, चार घरची धुणी भांडी करून त्याचे सगळे हट्ट पुरे केले. शिक्षण झाल्यावर त्याला चांगली नोकरी लागली. वाटलं आता तरी आम्ही दोघं सुखात राहू, पण हा माझा भ्रम होता. काही दिवसातच तो फुटला. त्याचे लग्न झाल्यावर तो मला एकटीला सोडून बायकोसोबत निघून गेला कायमचा. मी रोज वाट बघू लागले त्याची, आज येईल उद्या येईल. दिवस सरले, रात्री तळमळत घालवल्या, पण तरीही तो आला नाही. शेवटी निराश होऊन मी स्वतःचा जीव दिला. वाटलं होतं मी मेल्याची बातमी ऐकून तरी तो येईल, पण नाही आला तो. बेवारशासारखं माझं प्रेत पडून होतं. नंतर शेजारच्या लोकांनी माझे अंत्यसंस्कार केले. माझ्या डोळ्यातील आतुरता माझ्या मनातला राग झाली. येईल त्याचा जीव घेऊ लागले मी. पण तुझ्या बायकोचे विचार ऐकले आणि माझ्या डोळ्यात अश्रू आले. माझ्यातील आई जागी झाली. ही पोरगी जिवंत राहिली तर एक आई आपल्या लेकराजवळच राहील या एका आशेने मी तुझ्या बायकोचा जीव घेतला नाही. जा, सुखाने राहा. एवढं बोलून रत्ना गायब झाली. सुमित परत हॉस्पिटलमध्ये आला. त्याला त्याची चूक कळाली होती. सलोनी बरी होऊन घरी आल्यावर दुसऱ्याच दिवशी तो आईबाबांना घरी घेऊन आला. चौघेही एकत्र आनंदात राहू लागले. सलोनीचे स्वप्न आता पूर्ण झाले होते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.